डहाणू तालुक्यातील कोसबाडच्या ढाकपाडा येथील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी होणाऱ्या त्रासातून सुटका मिळाली आहे. हा परिसर डोंगराळ भाग असल्याने येथे बोरवेल खोदल्या तरी पाणी लागत नव्हते. तसेच गावातील विहिरीही पावसाळ्यानंतर कोरड्या पडत असे. त्यामुळे येथील महिलांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत होते. ग्रामस्थांनी ही समस्या आमदार विनोद निकोले यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यांनी तातडीने पुढाकार घेत अर्धा किलोमीटर लांबून पाईपलाईन टाकून गावात टाकीपर्यंत पाणी पुरवठा केला. त्यामुळे ग्रामस्थांची पाण्यासाठीची पायपीट थांबली आणि मोठा दिलासा मिळाला. या प्रसंगी उद्घाटन सोहळ्यास विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विलास जाधव, कृषी अधिकारी कैनाड, सरपंच नूतन चिपात, सदस्य अमिता दळवी, तारा करबट, विजय वाघात, दीपक कोद्या यांनी विशेष उपस्थिती लावली. तसेच ग्रामस्थांमध्ये नंदा ढाक, संसाद मासमार, संदेश ढाक यांचाही या उपक्रमात मोलाचा सहभाग होता. ग्रामस्थांनी आमदार विनोद निकोले आणि प्रशासनाचे आभार मानले असून या नवीन पाणी पुरवठा योजनेमुळे गावातील महिलांची व ग्रामस्थांची मोठी समस्या सुटली.
ढाकपाडा या ठिकाणी जसं ताईंनी सुरुवातीला सांगितलं की जल हे जीवन आहे आणि जलशिवाय या पृथ्वीतलावर एकही सजीव हा जगू शकत नाही आणि हा जीवच पाण्यापासून निर्माण झालेला आहे आणि अतिशय अत्यावश्यक मनुष्य जीवनासाठी जी गोष्ट आहे ते पाणी आणि त्याच्या सुविधा ही गेल्या काही काळापासून आपले ढाकपाड्याचे सर्वच बांधव त्या पाण्यासाठी थोडंसं त्यांना वनवन फिरावं लागत होतं, परंतु त्या ढाकपाड्याचे ग्रामस्थ खास करून त्याच्यामध्ये संसद दोन तीन दिवसापूर्वी माझ्याकडे सकाळी सर्व महिला आणि सर्व आले होते आणि त्यांना त्यांनी एक माझ्यासमोर समस्या ठेवली की आपण या भागाचे लोकप्रतिनिधी आहात, तर पाण्याची जर सुविधा करून दिली तर आमच्यासाठी खूप चांगलं होईल. आणि जराही विलंब न लावता ताई मी त्यांना लगेच हो होकार दिला आणि सांगितलं की लगेचच आपण ही व्यवस्था करूया.
एका दिवसात, क्षणात क्षणात
एका दिवसात, ठीक आहे. आणि आज त्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्याच्या उद्घाटनाप्रसंगी स्टेजवरील सर्वच मान्यवर, सर्व आपण ओळखतो, आपण सर्व गावातले आहोत आणि उपस्थित सर्व भगिनी ग्रामस्थ.